क्रमांक 28 या मैदानातला सुटला आणि 28 मध्ये चुरत चालू आली. कोण होणार गटपास, कोण होणार सेमीसाठी पात्र? ही गाडी बाहेर आली, बाहेरल्या गाडीवर लक्ष ठेवा. बॅरिकेडच्या मागे असलेले गेली, एक सुपर फास्ट एक बाहेर गेली. अतिशय सुंदर अशा दोन गाड्यात लढत, शेवटच्या क्षणाला बाजी मारली म्हाताऱ्यानं. वळवा 29 वळवा, 29 वळवा. गाडी क्रमांक 28 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी गणा वादळ ग्रुप नेवरी तडसर या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचा टीलचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी, सुंदर गाडी पाहिली मेटकर नाना निवरीकर गणा वादळ ग्रुप तडसर यांचा या ठिकाणी गणा असेल आणि त्याच्या जोडीला डावीला पाहिला आदयकरांचा बिरजा. सुंदर गाडी या ठिकाणी सीमीला पात्र गणा शेड आणि बिरजाची गाडी.
वळा 29 वळा, 29 मध्ये एकला.